आयुष्यातील प्रत्येक अडथळा हा यशाच्या मार्गावरील एक पायरी आहे. तो ओलांडल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. स्वतःला सिद्ध करण्यासाठी आपल्याला जिद्द आणि चिकाटीने काम करणे खूप गरजेचे आहे. नमस्कार, मी तृप्ती. चला तर मी इथे तुमचा माझा स्टडीचं रुटीन मी शेअर करणार आहे. मी अभ्यास कशी करते, माझे मी मॅनेज कशी करते, छोटं बाळ आहे घरामध्ये, हे सगळ्या गोष्टी सांभाळून, फॅमिली सांभाळून मी कसं स्वतःला मॅनेज करते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हालाही काही गोष्टी अशा सांगणार आहे की जे तुम्ही तुमचं रुटीन आहे, तुमचे तुमचं स्टडी टाईम हे मॅनेज करू शकता. कसं आहे, आता फेब्रुवारी महिना लागलेला आहे आणि अभ्यासाचा मा फेब्रुवारी ते मार्च हे सरळ सेवेचे जे एक्झाम्स आहे ते सुरू स सुरू सर्वांचे चालू झालेले आहे. आणि आपण थर्टी प्लस आहोत, थर्टी प्लस फाईव्ह आहो. त्याच्यानंतर आपल्याकडे खूप वेळ कमी आहे आणि खूप कमी वेळामध्ये आपल्याला खूप सारं वाचायचं आहे आणि खूप सारा अभ्यास करायचा आहे. एवढ्या कमी वेळामध्ये एवढा सारा अभ्यास करणं शक्य नाही आहे. म्हणून कोणी काही मुल काही महिलांनी आता सुरुवात केली, काही मुलां महिलांनी जे असेल ते तीन चार महिन्या अगोदर सुरुवात केली असेल, तर त्यांच्यासाठी कसं आहे, सुरुवातीला त्याच्या नवीन महिला आहे, आता ठीक आहे, आपण जे आहो आपण सुरुवातीपासून अभ्यास करतो आहे, पण जे आता नवीन महिला ज्यांनी सुरुवात केली आहे त्यांनी सकाळी उठायला त्यांना त्रास होतो. चार वाजता उठणे म्हणजे खूप त्यांना अवघड असं वाटतं. पण अवघड काहीच नाही, जर प्रयत्न केला तर इम्पॉसिबल असं काहीच नाही आहे, सगळं काही पॉसिबल होतं. सकाळी उठणे सुरुवातीला कसं आहे, तुम्हाला चार वाजता उठायला थोडं त्रास होईल, तर पाच वाजता उठा, एक तास थोडं लेट उठा. तुम्हाला त्या गोष्टीची आवड झाली ना, स्टडीची आवड झाली ना, तर ॲटोमॅटिक तुम्हीच त्या गोष्टीसाठी वेळ काढाल की नाही मला पाच पाच वाजता मी उठते ना, तर मला चार वाजता उठायचं आहे. चार ते साडेसहापर्यंत तुमचा ॲटोमॅटिक अडीच दोन ते अडीच तासाचा तुमचा अभ्यास आहे या वेळेमध्ये होऊन जातो जवळपास. म्हणजे खूप चांगली वेळ असते आणि खूप लक्षात राहते. सकाळचा अभ्यास गृहिणीसाठी तर खूपच आपण बिना टेन्शनचं असतो, नॉईस नसतं बाहेर, शहरा भागामध्ये राहिलं ट्रॅफिक नसतं, हे सगळ्या गोष्टीचा खूप खूप फरक पडतो अभ्यासावर. तर सकाळचं रुटीन बनवा, त्यानंतर मुलांचा टिफिन वगैरे जे काही असेल ते सगळं बनवा. त्यानंतर मुलांना शाळेत वगैरे पाठवल्यानंतर लंचची तयारी करा. सगळे तुमचे कामं आहे ते साडेदहा ते अकराच्या दरम्यान तुमचे सगळे आटोपले पाहिजे, याची सगळी खात्री मॅनेज करायलाच पाहिजे. हे टाईम मॅनेजमेंट बनवायलाच पाहिजे जर कधी तुम्ही करिअरची सुरुवात करत आहे तर. अकरा वाजेपर्यंत तुमचा टायमिंग झालेला आहे, तुमचे कामं संपलेले आहे, त्यानंतर अकराच्या तुम नंतर तुम्ही स्टडीला बसा, तर एक ते दीड वाजेपर्यंत तुम्ही स्टडी करा. म्हणजे यामध्ये तुमचा बराचसा तुमचा दोन अडीच तासाचा तुमचा स्टडी स्टडी हा होऊन जातो. मग मध्ये थोडा ब्रेक घ्या, मैत्रिणीसोबत गप्पा करा, या तुमच्या आवडीचे पुस्तकं वाचा, आवडीचे पदार्थ बनवा, मुलांसाठी काही बनवून ठेवा. मग ह्या गोष्टीचं परत मध्ये एक तासाचा ब्रेक घ्यायचा. ब्रेक आपल्याला घ्यायला पाहिजे, पण आपल्यासाठी खूप सारा ब्रेक आपण मुलांनाही देऊ शकतो, पण आपल्याला तेवढा वेळ आपल्याकडे सुद्धा नाही आहे. त्यामुळे एक तासाचा गे ब्रेक घ्यायचा मध्ये. त्यानंतर परत तीन ते चार, मुलं चार वाजता येतात शाळेतून, तर तीन ते चार परत आपण अभ्यासाचे एक तासाचा जो सकाळी आपण topic वाचला त्यांनाच रिव्हिजन परत करायचं.
आणि परत चार वाजता मुलं येतात. मग चार वाजता मुलं आले की मुलांसोबत टाईम स्पेंड, कारण त्यांना एक वेळ देणं खूप गरजेचं असतं. कारण पॅरेंट्स या नात्याने आपण त्यांना शाळेतल्या गोष्टी आहे, त्यांच्या गप्पा आहे, त्यांनाही का काही आपल्याशी संवाद साधायचं असतं, आपल्यालाही काही गोष्टी त्यांना सांगायचं असतं, त्यांचे बुक्स चेकिंग करायचं असतं, त्यांचं होमवर्क घ्यायचं असतं. हे सगळ्या गोष्टी गृहिणीला लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण चारच्या नंतर आपण जे सातच्या दरम्यान वगैरे आपल्या रुटीन बनतच नाही. जोपर्यंत रात्री मुलं झोपत नाही, सगळ्यांना घरच्यांना खाऊ पिऊ घालून झोपून आपण देत नाही, तोपर्यंत आपला रुटीन संध्याकाळचं बनत नाही. त्यामुळे हे दिवसभराचा जो हा रुटीन आहे तो मॅनेज करायला पाहिजे. आणि ब मलाही असंच करावं लागतं. मी सहसा माझा वेळ ठरलेला नसतो अभ्यासाची. आधी माझं बाळ व्हायचं होतं त्याआधी कसं होतं, मला ठरलेलं होतं माझं, ठरलेली वेळ होती, तर त्या ठरलेल्या वेळेमध्ये मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगते आहे त्याप्रमाणे मी अभ्यास करायची. आता माझं तसं नाही. आता मला माझ्या बाळानुसार चालावं लागतं, कारण तो अगदी छोटा आहे, नऊ महिन्याचा आहे आणि खूप ॲक्टिव्हिटी करतो. कमी व वेळेमध्ये तो ॲक्टिव्हिटी करायला लागलेला आहे, चालायला लागलेला आहे, बऱ्याचशा गोष्टी बोलतो आहे. म्हणून त्याच्याकडे मला बरंचसं लक्ष द्यावं लागतं. म्हणून त्यामुळे माझे सगळे कामं पेंडिंग असतात. मी कामाकडे एवढं लक्ष देत नाही. मी घर गृहस्थी सांभाळण्यामध्ये माझं स्वच्छता ठेवली का, मी हे केलं का, ते केलं का, याच्याकडे मी जास्त लक्ष देते, कारण माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. मी जर सगळं या गोष्टी स्वच्छता प्रत्येक गोष्ट पुसत बसली, प्रत्येक गोष्ट मी झाडत बसली, तर मला एवढा वेळ माझ्या अभ्यासासाठी देऊ शकणार नाही मी. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी स्किप करते, कारण मला आता ते महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी मी माझ्या फर्स्ट प्रायोरिटी देते. कारण मला असं वाटतं की माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, तर पस्तीस प्लस आहे, तर त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रायोरिटी आपण द्यायला पाहिजे तर आपल्या करिअरला द्यायला पाहिजे. आणि ह्या बाकीच्या गोष्टी आहेत तर त्या तर आपल्या आयुष्याला लागलेल्याच आहे, त्या कुठेही <laughs> जाणार नाही आहे. तर म्हणून तुम्हीसुद्धा याच पद्धतीने करा आणि वेळ काढण्याचा प्रयत्न करा. टाईम मॅनेजमेंट कराच करा, करावंच लागेल. हे केलं नाही तर तुम्हाला समोर तुम्ही तुम तुम्ही जे गोल स्वप्न बघितलेले आहे तर ते पूर्ण होणे शक्यच नाही आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी करणे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही या प्रकारे करा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे अशी की अभ्यासाचं रुटीन बनवा. अभ्यासाला तुम्ही तुमचं कामाचं कामाच्या वेळेला तर तुम्ही ठीक आहे, तुम्हाला काम तुम तुमच्याकडे फ्री वेळ आहे, त्या फ्री वेळेमध्ये तुम्ही अभ्यास करताच करता, पण कामातून वेळ काढूनसुद्धा दहा पंधरा मिनटं का होईना तुमच्याकडे मिळत असेल तर तुम्ही तो topic घेऊन बसा. सकाळी जो तुम्ही topic घेतलेला आहे तो घेऊन बसा आणि त्याला दिवसभर त्याला रुटीनमध्ये आणा, दिवसभर ते करा आणि परत मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरा topic वाचायचा असतो. दिवस एकच topic वाचायचा आपल्याला, सगळे टॉपिक्स घेऊन जर बसलं तर आपल्या डोक्यामध्ये, कारण ऑलरेडी आपण गृहिणी आहोत, बऱ्याचशा गोष्टी आपल्या डोक्यामध्ये चाललेल्या असतात आणि त्यातल्या त्यात आपण बरेचसे विषय घेऊन बसलो की आपण स्वतःच कन्फ्यूज होतो की आपल्याला ॲक्च्युअलमध्ये काय कोणतं topic वाचायचं आहे आणि काय करायचं आहे. चला तर मग इथे मी थांबते आहे.
तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला सांगा. तुम्ही खूप छान प्रयत्न करा, तुम्ही करू शकताय. तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी, गृहिणी आहे आपण, आपण गृहिणी घर सांभाळू शकतो, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या पूर्ण करू शकतो, तर ही जबाबदारी आपण का पूर्ण करू शकत नाही? असं होऊ शकत नाही. तर तुम्ही नक्की प्रयत्न करा, तुमच्या प्रयत्नाला यश येईल अशी मी आशा करते, देवाकडे सुद्धा प्रार्थना करते. चला तर आज मी इथेच थांबते. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.